star प्रवाहवरील lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागात म्हणजेच 3 मेला आपण पाहणार आहोत की किचनमध्ये नंदिनी काम करत असते. तिचं कामात लक्ष नसल्यामुळे मानिनी तिला समजावते. तर इकडे रम्या आणि पार्थ ऑफिसला जायला निघालेले असतात. पार्थ काव्याची वाट बघत थांबलेला असतो, पण इतक्यात काव्या येते आणि ती पार्थला सांगते की माझी वाट कोण बघायला सांगतं तुम्हाला, नका माझी वाट बघत जाऊ, असं रागात सांगून ती निघून जाते. काव्या आणि पार्थमधील दुरावा आलेला पाहून रम्या मात्र खुश होते. तर इकडे नंदिनी जीवाची खोली साफ करत असताना तिला एक ग्रीटिंग कार्ड सापडतं. त्यावर के असं लिहिलेलं असतं. नंदिनीला क हे नाव कुणाचं आहे हे समजणार इतक्यात ती विचार करते की असं कुणाच्याही परवानगीशिवाय त्याच्या खाजगी वस्तूला हात लावणं बरं नाही, म्हणून ती ते ग्रीटिंग कार्ड बाजूला ठेवते. तर इकडे जीवा एका हॉटेलमध्ये आलेला असतो. काव्या आणि तो इकडे लग्नापूर्वी यायचे. त्याला इकडे सर्व जुन्या आठवणी आठवतात. त्याचं कशातच लक्ष लागत नसतं. तर इकडे काव्याला देखील जीवाची आठवण येत असते. तिलाही जीवा आणि तिच्या गोष्टी आठवतात. लग्नाआधी दोघं किती आनंदी होतो याच आठवणीत ती रमलेली असते. तर इकडे पार्थ देखील काव्या आणि त्याच्यातल्या भांडणाबद्दल विचार करत असतो. तो ठरवतो की मी आईच्या सांगण्यावरून काव्यासोबत मैत्रीचा हात पुढे केला, पण त्यांना जर हे नातं टिकवायचं नसेल तर मीही त्यांच्याकडे आता परत जाणार नाही. तर इतक्यात तिथे रम्या येते आणि ती पार्थला समजावते की काव्यामुळे तुझा मूड ऑफ करू नकोस, तू माझ्याशी बोल, असं म्हणत रम्या काव्याविरोधात पार्थचे कान भरत असते. त्यामुळे आता पार्थने काव्यासोबत न बोलण्याचा निर्णय घेतलाय. तर इकडे मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण पाहणार आहोत की काव्याची मैत्रीण अनिशा तिला सांगत असते की आज पहिल्यांदा तू जीवाबद्दल नाही तर पार्थबद्दल माझ्याशी बोलतेस. तर दुसरीकडे नंदिनी के नावाची मुलगी कोण आहे याच विचारत असताना तिला जीवाच्या शर्टवर देखील के हे अक्षर दिसतं. तर पार्थ रिक्षातून घरी जात असताना वाटेत ती रिक्षा काव्या अडवते. पार्थला पाहून ती पुन्हा पार्थवर चिडते आणि या जन्मात मी कधीच या रिक्षात बसणार नाही असं ती रागात म्हणते. काव्याचं असं सतत भांडण पाहून पार्थ काव्याबद्दल कठोर निर्णय घेताना आपल्याला मालिकेत दिसणार आहे. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.